अगदी संध्याकाळी 7 वाजता ही ऑर्डर आली. ऑर्डर कुणाची होती, मला ही ऑर्डर घेतल्यानंतर फायदा किती झाला, तोटा किती झाला, यातून मला किती इन्कम झाली, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ही ऑर्डर मला आमच्या शेजारच्या आजींची आली आणि त्यांना सकाळी 7 वाजता हे बिना पाकाचे अगदी मऊ पेड्यासारखे लाडू करून तयार पाहिजे होते आणि मी या ऑर्डरला नाहीच म्हणू शकली नाही, कारण त्या म्हातारी आजी होत्या. आता ही बघा, इथं जे साहित्य घेतलंय ना, हे साहित्य तुम्हाला अगदी परफेक्ट सांगणार आहे मी. तर बघा, अर्धा किलो जर रवा असेल ना तर त्याच्यासाठी ना त्याच्या निम्मे आपल्याला साखर घ्यायची. आणि जर वाटीनं जर सांगायचं झालं ना तर कुठली तरी एक वाटी सेट करायची घरामधली. तर मी इथं माझ्याकडं काचेचे ना पाव पाव किलोचे बाउल होते, तर ते बाउल घेतलेले आहेत मी. तर 2 बाउल आहे ना इथं मी 0 साईज रवा घेतलेला आहे आणि रव्याच्या निम्मे आपल्याला साखर घ्यायची आहे आणि साखरेच्या निम्म आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर तूप तुम्ही कुठलंही घेऊ शकता, अगदी वनस्पती डालडा सुद्धा घेऊ शकता, त्याने सुद्धा आहे ना हे लाडू अजिबात कडक होणार नाहीत. जर तुम्ही यामध्ये ना हा एक पदार्थ घातला ना तर तुमचे लाडू मस्त मऊ पेड्यासारखे होतील. तर त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर साहित्य आपलं सगळं दाखवून झालेलं आहे. तर एका साईडला बघा मी कढई गरम करायला ठेवली होती आणि कढईमध्ये आपल्याला आहे ना तूप घालायचंय. तर एकाच वेळेला आहे ना सगळं तूप नाही घालायचं, यातलं निम्म घालायचं. तर हे तूप आहे ना आपल्याला 3 बॅचमध्ये घालून घ्यायचंय. त्यासाठी आहे ना यातलं थोडंसं तूप एका साईडला ठेवून घेते. आणि बघा तूप घातल्यानंतर आहे ना कढई चांगली गरम होती आणि यामध्ये आपल्याला सगळा संपूर्ण रवा भाजून घ्यायचा आहे. आता बघा रवा भाजत असताना आहे ना आपल्याला एक अंदाज येतो की रवा हलकासा कोरडा होतोय, मग त्यावेळेस आहे ना तुम्ही दुसरी बॅच तुपाची यामध्ये घालू शकता. आणि परत आहे ना छान असं भाजून घ्यायचंय जोपर्यंत यातनं आहे ना खमंग खरपूस असा सुगंध येत नाही. आणि हो, हा रवा भाजण्यासाठी ना मला सुरुवातीपासून आत्तापर्यंत तर मला ना हा रवा भाजण्यासाठी बरोबर 20 ते 25 मिनिटं लागली बघा. आणि आहे ना त्यानंतर आहे ना या रव्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे, अगदीच बघा काळपट झालेला नाहीये किंवा अगदीच लालसर सुद्धा झालेला नाहीये, पण यातनं आहे ना सुगंध खूप भारी येतोय. आता आहे ना रवा आहे ना आपल्याला अगदी लो हीटवर असाच ठेवून द्यायचा आहे आणि गॅस मी बंद वगैरे केलेला नाहीये. तर इथं जी साखर घेतली होती ना आपण ती यामध्ये घालायची आणि साखरेमध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे मिल्क पावडर. तर इथं मी ही वारणाची मिल्क पावडर घेतलेली आहे, तुमच्याकडं कुठल्याही ब्रँडची मिल्क पावडर असेल ना तरी सुद्धा घालू शकता. खरं सांगते, मिल्क पावडर तुम्ही घालून बघा, खूप भारी फ्लेवर येतो या रव्याच्या लाडवांना. आता आहे ना मिल्क पावडर आणि साखर आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीकसर वाटून घ्यायची आहे. जर मिल्क पावडरमध्ये काही गुठळ्या गाठी असतील ना त्यासुद्धा साखरेबरोबर मस्त अशा मोकळ्या होतील आणि साखर आहे ना वाटल्यानंतर बारीक केल्यानंतर चाळायची अजिबात गरज लागणार नाही, कारण आपण हे मिश्रण जे आहे ना हलकं कोमट असताना यामध्ये आपण साखर घालून घेणार आहे. म्हणजे काय होईल, साखरेमध्ये जर एखादा कण असेल ना तो बरोबर विरघळला जाईल. आता बघा शेवटची बॅच तुपाची या स्टेजवर मी घालून घेते आणि संपूर्ण तूप मी इथं वापरलेलं आहे. जरी तुम्हाला असं वाटलं की थोडासा रवा कोरडा वाटत आहे तर तुम्ही यामध्ये ना एखाद दुसरा चमचा ॲड करू शकता. तर असं जर वाटलंच तर तूप कधी घालायचं ते सुद्धा सांगणार आहे मी. तर हा रवा बघा मस्त असा भाजून घेतलेला आहे आणि रवा आहे ना रव्याला हलकासा आहे ना बाइंडिंग आलेलं आहे. जरी तुम्ही आहे ना हे लाडू जास्त प्रमाणामध्ये जर बनवणार असाल ना तरी सुद्धा आहे ना याच प्रमाणे हेच माप घेऊन तुम्ही आहे ना हे लाडू बनवून बघा, खूप भारी होतात. आता यामध्ये ना मिल्क पावडर आणि साखर जी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती ती घालून घ्यायची आणि यामध्ये ना मी एक चमचा वेलची पूडसुद्धा घातली होती बरं का. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की इथं थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेच पाहिजेत तर तुम्ही आहे ना ड्रायफ्रूट्स थोडेसे तळून वगैरे घालू शकता, कारण हे लाडू आहेत ना अगदी महिना ते 2 महिने आरामात टिकतात. पण जर आहे ना ड्रायफ्रूट्स तुम्ही या स्टेजवर घातले तर ड्रायफ्रूट्समधून आहे ना कुबट असा वास येतो आणि त्याच्यामुळे आहे ना लाडू 100% खराब होतात. तर त्याच्यासाठी आहे ना ड्रायफ्रूट्स हलकेसे तळून घ्या, नाहीतर मग भाजून घ्या आणि मग या स्टेजवर तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. आता इथं ना संपूर्ण साखर आपल्याला या रव्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि यामध्ये ना गुठळ्या अजिबात राहता कामा नये. आता बघा हे परत मी एकदा आहे ना चमच्याच्या साह्याने सेट करून घेणार आहे, कारण यामधली जी वाफ आहे ना ती बाहेर पडता कामा नये. आणि या स्टेजवर आहे ना गॅस बंद करते आणि याच्यावर झाकण ठेवते. आता हे झाकण किती वेळ ठेवायचं तर बघा मी हे झाकण आहे ना बरोबर 20 मिनिटं असंच झाकून ठेवलं होतं, त्याच्यामुळे ना रवा छान असा फुगला जातो. फुगला जातो म्हणजे छान असा साखरेमध्ये कंबाईन होतो. आता बघा साखर आणि रवा चांगला मिक्स झालेला आहे. तर इथं मी घेतलंय मिक्सरचं भांडं. हो, आपल्याला हा रवा जो आहे ना परत एकदा मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचा आहे. असा बारीक करून घेतला ना तर रव्याला मस्त मस्त अशी बघा बाइंडिंग येते आणि वरतून आहे ना तूप अजिबात घालावं लागत नाही. तर काय झालं ना, माझं जे मोठं भांडं होतं ना ते अचानक बंद पडलं, म्हणून मग मी छोटं जे भांडं होतं ना मसाल्याचं ते घेतलेलं आहे. आणि यामध्ये ना थोडं थोडं घालून आहे ना सगळा रवा एकसारखा असा वाटून घेणार आहे. तर हा रवा सगळा मी एकसारखा असा वाटून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल ना तर ह्या रेसिपीसाठी एक लाईक जरूर करा. तर इथं बघा सगळा रवा आहे ना छान असा बारीकसर वाटून घेतलेला आहे मी. आणि मिक्सरचं छोटं भांडं असल्यामुळे ना मला 3 ते 4 वेळा हा रवा वाटून घेतला मी, कारण माझं भांडं अगदीच छोटं आहे बघा. तर हा रवा आहे ना संपूर्ण असा वाटून घेतलेला आहे आणि याला बघा छान असा एक बाइंडिंगसुद्धा येते. आता इथं जर तुम्हाला असं वाटत असेल की तूप थोडंसं घातलं गेलं पाहिजे तर तुम्ही आहे ना अगदी 1 ते 1.5 चमचा गरम तूप यामध्ये ॲड करू शकता. पण आहे ना रूम टेम्परेचरवरचं तूप यामध्ये अजिबात ॲड करू नका, नाहीतर मग काय होईल ना तुपाचा आहे ना वास अगदी वेगळा येऊ शकतो. कारण हे जे मिश्रण जे आहे ना ते हलकंसं कोमट आहे, अगदी थंडसुद्धा नाही आहे, हलकं कोमट आहे. आता हे छान असं बघा वाटल्यानंतर याचा लाडूसुद्धा अगदी एकसारखा असा वळला जातो. मस्त गोल गरगरीत इथं हे लाडू करून तयार झालेले आहेत. आणि जर तुम्हाला असं वाटलं की याच्यावर डेकोरेशनसाठी पिस्ता किंवा मनुका या स्टेजवर तुम्ही लावू शकता. मला तर आहे ना हे असे लाडू पेढ्यासारखे प्लेनच छान वाटतात खायला. तर खरं तर हे लाडू माझे नव्हतेच, ही ऑर्डर होती आणि ही ऑर्डर मी ना आता पॅक करून सुद्धा ठेवणार होती, कारण मला संध्याकाळचे ना हे लाडू बनवण्यासाठी ना बरोबर 11 वाजले, 11:15 तरी झाले मला हे लाडू बनवत असताना. आणि तिथून पुढं मग भांड्याचा केवढा पसारा होता तो सुद्धा तुम्हाला दाखवते. एका साईडला आहे ना कारभारी आणि मुलं झोपून गेली होती. तर असं हे दिवाळीचं कामकाज असतं बरं का.